नमस्कार, मी तुमची माधुरी डेली ब्लॉगमध्ये तुमचा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मी आठ दिवसाच्या सुट्टीनंतर आलेले आहे माझ्या सासरी आणि असा माझ्या किचनचा वगैरे हाल झालेला आहे, फ्रीजचा वगैरे तुम्ही बघितला म्हणता बापरे. आणि मला असं वाटतंय मी नसते गेले ना तरी बरं झालं असतं, एवढा पसारा झालाच नसता यार. पण असं पण जीव आपला थकून येतो यार, डेली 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 तेच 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 म्हटल्यानंतर ना वैताग येतो, चिडचिड होते तसं. आणि आल्यानंतर ना मी जायच्या दिवशी पण सगळं क्लिनिंग करून गेलते, गेल्या रविवारी गेलते मी आणि सोम मंगळवारी आलेले आहे. पण दहा दिवसाच्या सुट्टीमध्ये मला वाटलं मी रविवारी आले असते तर माझं परफेक्टली हे झालं असतं. म्हणजे भांडी वगैरे क्लीन करून, रॅकची फ्रीज क्लीन करून मला जास्त जमत नाही, म्हणजे मला धुळीने थोडी ॲलर्जी असल्यामुळे मी काही जास्त हे करत नाही. त्यामुळे मी मोजकीच भांडी आपली जेवणातले जेवढी लागतात तेवढी. आणि असं काही आमच्या घरी काही एवढे पाहुणे रावळे येत नाही, त्यामुळे आम्हाला जास्त काही लागत नाही. आणि लागले तर आम्ही स्टोरूममधून काढणार ते असं मी आहे. आणि दुसरं काही कार्यक्रम वगैरे पण नसतात इकडे जास्त. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी आत्ता झाडू मारून घेतलेला आहे. मला पण मी बॅग आणलेलं आहे, म्हणजे शेठ बाहेर गेलते फिरायला तर त्यांच्या बॅगचे कपडे वगैरे धुतलेले आहेत. आता ते फोल्ड करून नीट कपाटात ठेवायचे. आमचं चाललं होतं रूमचं जरा थोडा मेकओव्हर करा, म्हणजे बेड वगैरे चेंज करा जागा त्याची. पण आता मी काही एकटी करू शकत नाही कारण घरी कोण नाही आहे. आणि माझ्या रॅकची भांडी वगैरे धूळ वीळ तुम्हाला सगळं दाखवते. मी कधी क्लीन करायला होईल मला माहीत नाही. आणि मी मी असं मला वाटतं मीच का यार, मीच का क्लीन करावं, असं नाही की सासूबाई, पण यार त्या इथं असल्यानंतर ना काहीच करत नाही. आणि लेकीच्या गावाला गेल्यावरती सगळं क्लिनिंग करतात. हा जी मला चीड आहे बाबा, इथं नाही ना काही करत, मग तिथे पण नका काही करू ना, मग प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर असो. आणि आठ दिवसात मला डेली म्हणजे मी सकाळ संध्याकाळ दुपार भांडी घासल्यानंतर ना बेसिंगला मी क्लीन करायचे, हात फिरवायचे साईडने वगैरे, स्टाईल वगैरे, साबणाचं थेंब वगैरे उडतात त्यामुळे. तर मी माझ्या खिडकीली जाळी वगैरे दाखवते. आणि क्लीन करू का नको करू यार, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी क्लीन करून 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 थकले. आपण क्लिनिंग केले तरी स समोरच्या व्यक्तींनी ज्या I mean घरात जे राहतात त्यांनी तरी क्लिनिंग म्हणजे स्वच्छता राखावी असं मला वैयक्तिक वाटतं. तुमचं काय हे तुम्ही नक्की सांगा, तर मी तुम्हाला दाखवते. सो माझा बेसिकचा बघ बघ बघितल्यानंतर ना असं वाटतंय ना यार, याला कोण आहे का नाही वारसदार. सी एवढा असा कोण पसारा करून ठेवतं, दररोजच्या दररोज क्लीनिंग केल्यावरती असं होत नाही. आणि दहा दिवसाच्या सुट्टीनंतर ना माझे बघा माझ्या किचनच्या हाल, आणि मला ज्या त्या पसारा मला नाही आवडत आणि मग कंटाळा येतो यार एवढी क्लिनिंग करायची मला. मला सुद्धा जीव आहे. आणि स्टाईलवरती त्याच्यावरती पण. आणि इकडे बघा, इकडे तर बघा, बापरे देवा, इतका पसारा आणि जाळी तुम्हाला बरोबर दिसते, I mean हे कसं दिसतंय बघा ना, त्या जाळीला धूळ वगैरे. इकडे पण असंच पसारा. आणि किचन वाट्याचे माझे हाल सांगते तुम्हाला, I mean तुम्हाला दाखवते मी. सी इकडे बघा, त्यात आमचा उंदीर मामाने सगळा सगळा राडा करतोय. उंदीर एक आमच्या घरात आलेला आहे, सगळा म्हणजे सगळा राडा करतोय. हे असंच उघडं ठेवायचं, हे करायचं. इकडे बघा, आणि फ्रीजचं पण हाल बघा माझ्या, आता धुळीने सगळा माखून माखून गेलेला आहे. एवढा असा राडा झालेला आहे. आता करावं काय, तर फ्रीजमध्ये बर्फ पण भरपूर साठलेला आहे. फ्रीज मी बंद केलेला आहे. I mean म्हणलं फ्रीज तर क्लीन करून घ्यावं, कारण त्यातला बर्फ वितळल्याशिवाय काहीच करता येणार नाही मला. आणि फ्रीजमध्ये पण इतका पसारा करून ठेवला आहे ना देवा. अ सगळीकडे तेवढाच पसारा आहे, दाखवता येईल एवढा कमी आहे. हां, आणि
काय झालं मम्मी? दुसरं लावून दे ग.
काय लावायचंय?
मला दुसरं लावाय नाही मला
तू आता शांत झोपी जा. आपण चल आपण बेडरूम आवरूया.
नाही.
मला कपड्याचे फोल्ड करू लागा, आपण कपाट आवरू. तुझे कपडे एका बॅगेत ठेवू. ओके, लॅपटॉप बंद करू.
चल.
तर आम्ही आता लॅपटॉप बंद केलेला आहे, चार्जर बंद करतो आणि आमचा आता फॅन बंद करतो आम्ही. आणि आमच्या बेडरूममध्ये क्लिनिंगला जातो, कारण आमच्या बेडरूममध्ये पण आमचा भरपूर असा हे झालेला आहे.
अगं कशाला?
कारण कपडे, अरे कपडे राहिलेले धुतलेले बाहेरचे काढून आणायचे राहिले, कारण रात्री मी कपडे धुतले होते.
चला मी ही आवड
तर मी आधी एक एक कपाट आवरते, एक तर माझं तरी आवडते, नाही तर शेटचं तरी आवडते.
मम्मा, ही मी आवड.
आणि त्यात ते चप्पलचे बॉक्स वगैरे आहेत ते वरती ठेवून देते, कारण मी खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवले होते याच्यात.
चला, मम्मा, मेकअपचं सामान पण ठेवू आपण.
तर आमच्या उंदीर मामा आलाय, त्यामुळे नको नको वाटते. आणि हां, मेकअपचं पण सामान मी एवढं असं नेलं होतं, ते पण जागच्या जाग्या ठेवून द्यायचं.
आवडायला लागले मी. काय काय ग मामा?
सगळ्या बांगड्या फोडल्या, पावडर सांडली.
कुणाचे कुणाचे होत? कुणाचे होते अंगड्या?
बघितलं का, एक एक नको नको नमुना या घरात यार. तर गाईज मी कपाट आवरलं आणि तिन्ही कपाट आवरले. कॉस्मेटिकचं सामान नीट ठेवलं जागच्या जागी, जे डेली यूजला लागतात ते.
आणि कपाटात म्हणजे ज्या नव्या साड्या होत्या ते खालची माझी बॅग थोडी खराब झाली आहे, त्यामुळे बॅगमध्ये ठेवून दिल्या. म्हणलं परत मग काय ते लागत पण नाहीत आणि त्या नवीन आहेत मला इकडून तिकडून आल्याला, ते काही यूज पण होणार नाही. आणि इकडे पण काही कपडे ठेवली, खालचा कप्पा पण रिकामा केला, कपडे ठेवून दिली, शर्टचे नवीन पॅन्ट टी शर्ट वगैरे. आणि एक कप्पा मोकळा ठेवला, कारण असं सामान इकडून मग ठेवलं ना तरी ते, आणि वरती थोडा माझा पसारा राहिल्यासारखंच वाटते. आणि एक ह्या कपाटच्या खालच्या ड्रॉवरमध्ये मी आपले छोटे मोठे रुमाल, सॉक्स वगैरे आणि हे ठेवून दिलं. नंतर इकडचा पण कप्पा थोडासा क्लीन केला, म्हणजे ते पसारा बॅग्स वगैरे खाली ठेवते मी तिथे. आणि इकडे पण थोडं क्लीन केलं, म्हणजे सगळं जागच्या जागी ठेवून दिलं. तर गाईज मी इथं जाळ्या काढलेल्या आहे, म्हणजे झाडूनी थोडी खालची बाजू क्लीन झाली, पण वरच्या बाजूत आणखी तसंच आहे, ते निघता निघाना चिकट असल्यामुळे इकडे पडलेलं आहे त्याची धूळ. सो असं झालं होतं ते असं चिकट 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 जाळ्याचं. आणि आता किचन वाटा घासून घेते आणि नंतर ना मग भांडी क्लीन करते फ्रीजची, एवढं तरी केलं पाहिजे आज. तर चला हे बॉटल वर ठेवायची आहे मला. तर फ्रीज मी रिकामं केलं, भांडी सगळे घासायला काढले, किचन वाट्यावरती सामान काढून ठेवलं. आणि मी फ्रीज हा गॅलरीत नेऊन घासणार आहे, कारण तो खूप म्हणजे खूप खराब झालेला आहे, त्यातला बर्फ वितळलेला आहे. आता त्याला मी बाहेर ढकलत ढकलत नेणार आणि सगळं असा घासून धुवून काढणार, कारण हे काही म्हणजे कॉलिननी काही पुसणं एवढं एवढं माझं फ्रीज सुंदर राहिलेलं नाही आहे. तर बघूया आता, आवरायचं खूप म्हणजे काम आहे. आणि त्यानंतर ना शेटला खायचं होतं मटण, कारण आठ दिवस झालं त्यांनी मटण म्हणजे तिकडे फॉरेनला गेल्यानंतर ना त्यांना काही टेस्ट आपली महाराष्ट्राची छान एवढं काय भारी भेटलं नाही जेवण, त्यामुळे मग त्यांना मी त्यांच्यासाठी स्पेशल बेत बनवला. आणि <laughs> मी एवढ्या भर उन्हात चारच्या उन्हात गेले मटण आणायला, तशी मला पण तलब म्हणायचंच. हॅलो फ्रेंड, तर मी आत्ता घेऊन आलेले आहे मटण आणि अंडा फ्राय करायसाठी अंडा बॉईल पण केलेले आहे, त्याच्या साली काढायच्या, तांदूळ भिजत म्हणजे फुलायसाठी घातलेले आहेत, जेणेकरून पटकन शिजाव बिर्याणीसाठी. अंडा बॉईल झालेले आहेत, इकडे खाली मटण टाकलेलं आहे, तांदूळ तिकडे भाजायला टाकलेले आहेत. आणि आता मी खाली बसून स्वयंपाक करणार आहे, कारण भरपूर म्हणजे भरपूर दमलेले आहे मी उभं राहून भांडी घासल्यामुळे. त्यामुळे आता माझं चाललंय पटपट पटपट कसं कसं का आवरायचं, फ्राय वगैरे पण भरपूर करायचं आहे. तर अगोदर मी मसाला बारीक करून घेते. सो माझ्याकडे जे मसाले आहेत ते नसतील, जेवढे नसतील तेवढे ठीक आहे, असतील तेवढ्यात करून घ्यायचं. तर हा झाला आहे आपला फ्रीज क्लीन करून, तर व्यवस्थित घासून पुसून सगळं लावलेलं आहे.
चावी बुलेटची
चावी बुलेटची भाऊ मामाकडे
नव्हती.
हो रे, बिन भाऊ मामा बटन आणाय गेलतो ना, त्यामुळे त्याच्याकडेच आहे.
नव्हती होती.
तर गाईज, हे आहे आपला रस्सा आणि भरपूर अशी मस्त अशी तरी आलेली आहे. आणि आज स्पेशली चिकन नाही तर मटण बनवलेलं मी. आणि हा आहे मिठाचा अळणी पाणी, त्यानंतर ना अंडा फ्राय, त्यानंतर ना मटण मसाला. सो हे डन आहे. आणि आत्ता मी लागलेले आहे भाकरी करायला आणि इकडे टाकलेले आहे बिर्याणी, म्हणजे आपला सगळं तयार झालेलं आहे. तर गाईज, आत्ता वाजलेले आहे साडे दहा आणि आत्ता जस्ट आवरलेलं आहे. आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.